आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
गंगा मोठी ना गोदावरी ना मोठी तीर्थे प्रयाग, सर्व तीर्थांचे पुण्य ते ज्या हृदयात करे रामनिवास. ही कसली लीला आहे?
ही लीला नाहीये. माझ्या उद्धारासाठी आपल्याला इथं पाठवलं आहे हे पवनपुत्रा. मी देवकन्या होते. ऋषींच्या शापाने माझी ही स्थिती झाली. आपले पाय पकडल्यामुळे मी शापमुक्त झाले. परंतु सावधान हनुमानजी, आपल्या मार्गातील वास्तविक अडचण तो कपटी वेशधारी निशाचर आहे. तो मुनी नाहीये, रावणाने पाठवलेला त्याच्या मागोमाग चालणारा कालनैमी आहे. तो कपटी आपला वध करायला आला आहे.
रावणाने नाही, काळनैमीला त्याच्या काळाने येथे पाठवले आहे. धन्यवाद देवी.
शापमुक्त ही अप्सरा कपी करे कल्याण, रहस्य सांगुन साधुचे पावली अंतर्धान.
हे महात्मा, पूर्ण चौकशी केल्याशिवाय आपल्यावर बाण चालवला, त्यासाठी भरत आपल्याकडे क्षमायाचना करतोय.
भरत?
होय, दशरथ पुत्र भरत. आपण बेशुद्धीतही रामनामाचा जप करत होतात. हे परमभक्त महात्मा, आपला परिचय देण्याची कृपा करावी.
स्वामी, माझ्या परिचयाचं काय मोल? मी तर श्रीरामांचा एक तुच्छ सेवक आहे हनुमान. परिचय तर आपला मिळाल्याने मी कृतकृत्य झालो. आपल्या दर्शनाने माझे जीवन सफल झाले. माझे स्वामी श्रीराम दिवस रात्र ज्या भरताचे गुण गाताना नाही थकत, त्या देवता समान भरताला आपल्या डोळ्यांनी पाहू शकलो. माझे नेत्र धन्य झाले प्रभू.
काय काय म्हणालात आपण? श्रीराम माझी आठवण काढतात? काही खरं आहे? दादा माझीही आठवण काढतात कधी?
कधी? ते तर झोपेत जागते वेळी उठता बसता आपली अशा प्रकारे आठवण करत असतात, ज्याप्रमाणे कोणी भक्त भगवंताचे स्मरण करतो. आपल्याबद्दलचा त्यांचा स्नेह पाहून तर कधी कधी दुसरे भक्त हेवा करू लागतात.
हे महात्मा, हे सांगून आपण माझ्या निष्प्राण प्राणांना परत चैतन्य दिलं. श्रीरामांच्या शिवाय फुलणारी पिकं सुकली होती, ज्यांना श्रीरामांच्या स्नेहजलानं परत हिरवगार केलं आपण. आपण माझ्या दादाचा समाचार माझ्यापर्यंत दिलात, त्या उपकारासाठी मी आपला सदैव ऋणी राहीन. कृपया मला आणखी काही सांगा. माझा दादा यावेळी कुठे आहे? ते कसे आहेत? वहिनी कशी आहे? तो भाग्यवान लक्ष्मण, ज्याला दादाच्या सेवेची संधी मिळाली आहे, तो माझा छोटा भाऊ कसा आहे? ते सर्व ठीक तर आहेत ना? बोला, सर्व ठीक तर आहेत ना? सांगा, सांगा ना, सर्व सर्व ठीक तर आहेत ना? सर्व आनंदात तर आहेत ना? सांगा, काही बोला.
महाराज भरत, ही वेळ या गोष्टींची नाही. आपल्यासारख्या वीरपुरुषाला धीर धरला पाहिजे. आता मला आज्ञा द्यावी. मला रात्रीच्या रात्री तिथे पोचायचे आहे. जर सूर्यदेवांचा उदय झाला तर मोठा अनर्थ होऊन जाईल.
नाही हनुमान, सूर्यात इतकं साहस नाही की तो लक्ष्मणाचे प्राण संकटात टाकू शकेल. मी एकाच बाणानं त्याचा रथ तोडून त्याची गती थांबवेन. हनुमान, तू तिथं धीर आणि विश्वासानं जा. तुझं तिथं लवकर पोचणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी मी शक्ती बाणाचं संधान करतो. तू त्या औषध पर्वतासह या बाणावर बसून जा. तुला हा लवकर तिथं घेऊन जाईल.
नाही महाराज भरत, आपल्याला इतके परिश्रम करण्याची आवश्यकता नाही. प्रभू श्रीरामांची माझ्यावर अशी कृपा आहे की त्यांचे नाव घेताच माझी सर्व कार्य सिद्ध होतात. माझा प्रणाम स्वीकार करा माते.
हनुमान.
होय माते, आपला पुत्र हनुमान श्रीरामांच्या विजयाचा शुभ समाचार घेऊन आलो आहे. राक्षसी सेना पराभूत झाली. आज युद्धामध्ये रावण मारला गेला. कौशलपती श्रीराम आणि छोटे बंधू सर्व कुशल आहेत. श्रीरामांनी तर बिभीषणांना लंकेच्या राजसिंहासनावरही बसवले. आता प्रभूंनी मला आपल्याकडे हे सांगण्यास पाठवले आहे की वैदेहीच्या उद्धारासाठी जी प्रतिज्ञा केली होती ती सेतू बांधून भीषण युद्धामध्ये रावणाला पराभूत करून आम्ही ती पूर्ण केली. आता देवी, आपण आपल्याला पराधीन नका समजू. माते, आपण अशा प्रकारे गप्प का आहात? आपला माझ्या सांगण्यावर विश्वास नाहीये का? श्रीरामांच्या चरणांची शपथ, मी सर्व सत्य सांगितले आहे. नगरामध्ये रावणाच्या शवयात्रेवर इतका कोलाहल झाला होता, तो आपल्याला ऐकूनही आला. माते, माते काही बोला ना. माझ्यावरून काही चूक झाली का?
नाही वत्सा, तू गोष्टच अशी सांगितली आहेस की जीभ स्तब्ध झाली आहे. तोंडातून काही शब्दच निघू शकत नाहीये ज्याने मी आपल्या हृदयाची अवस्था सांगेन. तू तो शुभ समाचार ऐकवला आहेस की तिन्ही लोकात अशी कोणतीही दुर्लभ गोष्ट यावेळी मला दिसत नाहीये जी मी या आनंदाच्या शुभवेळी तुला प्रदान करेन.
माते, माझा सर्वात मोठा उपहार तर आपले आनंदाचे हे अश्रू आहेत. त्यांच्या समोर संसारातील माणिक मोती तुच्छ आहेत. माझ्या डोळ्याने माझ्या स्वामींच्या विजयाचे दृश्य पाहिले, ज्यामध्ये जणू मला संसाराचे सर्व राज्य मिळाले.
मी इतकाच आशीर्वाद देऊ शकते की समस्त सद्गुण नेहमी तुझ्या हृदयात निवास करोत. रघुनाथ लक्ष्मणासहित सदा तुला अनुकूल राहोत.
मी धन्य झालो माते. आपल्या आशीर्वादाने माझा जन्म सफल झाला.
तुला माझं एक काम करावं लागेल पुत्रा.
आज्ञा करावी माते.
लवकरात लवकर असे काही प्रयत्न कर की ज्यामुळे हे व्याकुळ डोळे आपल्या स्वामींच्या मनोहर छबीचे दर्शन करू शकतील. प्रभूंना जाऊन विचार की इतका विलंब का? मला श्री चरणाशी येण्याची आज्ञा केव्हा देणार?
आता विलंब नाही होणार माता. मी आत्ता जाऊन प्रभूंना प्रार्थना करतो की त्यांनी महाराज बिभीषणांना आज्ञा करावी की तुरंत आपल्याला सन्मानपूर्वक श्रीरामांच्या शिबिरापर्यंत पोहोचवले जावे. मला आज्ञा द्या माते.